नारा दिल से मनसे मनसे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा माननीय श्री राजसाहेब ठाकरे यांचा. या महानगरपालिका या महानगरपालिका ठाकरे यांचा. एक नारा दिल से, एक नारा दिल से. माननीय श्री राजसाहेब ठाकरे यांचा.
भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय? जगताप सारख्या भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय? भ्रष्टाचार करणाऱ्या जगतापचं काय करायचं?
कदाही कुणावरती अन्याय होत असेल तर त्या ठिकाणी आमचा राजसाहेबांचाच आदेश आहे, जिथे अन्याय दिसेल तिथे तुमची लाथ बसली पाहिजे. माझ्याकडे काही दिवसापूर्वी इथे इथेच मी महानगरपालिकेच्या पाठी एक इराणवाडी तीन नंबर या ठिकाणी हेमू कालानी रोड नंबर तीन या ठिकाणी भावसार भुवन करून एक आहे, त्या ठिकाणी जी प्लस ती थ्री अशी एक बिल्डिंग आहे, ज्यात बेचाळीस लोक आहेत आणि त्याच्यात तीस फूट सोडून तीन चाळी आहेत, त्यात अडतीस लोक आहेत. या ठिकाणी सरसकट चाळीस सकट जे की चार चाळ ही बारा फुटाची चाळ आहे, कौलारू चाळ आहे, असे असतानाही महानगरपालिकेने त्यांना सी वनची नोटीस दिलेली. सी वनची नोटीस पण दिली नाही आहे, तर ती चिटकवली, ती पण चिटकवली अशा प्रकारे की पहिली तीस दिवसाची नोटीस होती, त्याच्यानंतर लगेच पाच मिनिटात ती नोटीस पाच मिनिटात ती लगेच काढली आणि सात दिवसाची नोटीस लावली. जबकी नोटीस देताय तुम्ही लोकांना घर खाली करण्यासाठी, प्रत्येकी इंडिव्हिज्युअल व्यक्तींना सर्वांना नोटीस दिली पाहिजे. फक्त चोरासारखी येऊन नोटीस लावायचं, फोटो काढायचं काम झालं अशा पद्धतीने पाऊस आला ती नोटीस पण निघून गेली. पण काही लोकांनी फोटो काढला, फोटो काढल्यानंतर आम्ही या ठिकाणी महानगरपालिकेला नाही ना तुम्हाला नोटीस दिलेली आहे, तुम्हाला खाली करावं लागेल. हो साहेब बोललो यांना नोटीस दिलेली आहे, तुम्ही मान्य आहे, पण यांना पण आता कोर्टात न्याय मागायला जायचं असेल तर नोटिसाची एक प्रत तर पाहिजे. तुम्ही प्रत्येकी व्यक्तींना दिलेली नाही आहे, तुम्ही फक्त चोरासारखी आणून महानगर भिंतीला लावली, फोटो काढला, ते पण तीस दिवसाची पहिली लावली, नंतर सात दिवसाचे लावले आणि ती पण ती पाण्यात विरघळून गेली. आता दुसरी नाही तुम्ही हे करा, आर टी I मारा. आर टी I मारल्यानंतर तीस दिवसानंतर नोट त्यांना परत मिळेल आणि तीस दिवसानंतर कोर्टात जाईपर्यंत तुम्ही त्यांची चाळ तोडणार. जबकी इथे अनौपचारिक तीन तीन मजली सलममध्ये झोपडे बनतायत, ते तोडायला तुमच्याकडे वेळ नाही, पण कौलारू चाळ तोडायसाठी तुम्ही कुणाच्यासाठी हे करत आहात? ते बोलले नाही नाही तुम्ही, मग बोलले की अर्ज करा. बोले ठीक आहे अर्ज करतो. मी अर्ज केला, अर्ज लिहून दिल्यानंतर मी डी एम सीना भेटलो कुराडे साहेबांनी. कुराडे साहेबांना पण मी पण वॉर्ड ऑफिसरला सांगितलं की बाबा ह्यांना जे पेपर पाहिजेत ते देऊन टाका. तर मी वॉर्ड ऑफिसरला भेटायला आलो, बाबा साहेब हा ते दोन दिवसात देतो, मी दोन दिवसात देतो बोलल्यानंतर शनिवारीचा दिवस होता, महानगरपालिका कार्यालय चालू होतं, त्या ठिकाणी दहा वाजता सकाळी हे लोक रहिवासी तिथे पोहोचले. तर तिथे असं सांगण्यात आलं की अधिकारी साईट व्हिजिटला गेलेला येतोय. दोन तास उभे राहिले हे लोक त्या ठिकाणी, बारा वाजायला आले, पण बारा वाजता नंतर सांगतात की तो अधिकारी डायरेक्ट घरी गेला. याचा अर्थ काय आहे? याचा अर्थ सरसकट की तुम्हाला एक तर यांना तोडून बाहेर काढायचं आहे, यांना आयुष्यातनं उठवायचं आहे, यांचं भविष्य उद्ध्वस्त करायचं आहे ना. तर आयुष्याची कमाई घर आहे आणि भविष्याचं एक घरच आहे, कारण घर असेल तर भविष्यात राहू शकतात. म्हणजे यांना उद्ध्वस्त करायचं आहे, कुणासाठी हे करताय?
हे कळतंय म्हणजे कुठाचे का कुठल्या फायद्यासाठी स्वतःचा कुठल्या आर्थिक स्वार्थासाठी करतात. आणि जगताप सारखा व्यक्ती हे लोक जेव्हा जात आहेत, तुम्हाला सांगतो ना, आता आता आम्ही जेव्हा मा-, ह्यांना माहीत पडलं की मोर्चा मनसेवाले येणार आहेत तर आम्हाला आता गप्प बसावं लागेल, तर ह्यांना बोलवतात. आज सकाळी बोलवलं गेलं या लोकांना आणि बोललं नाही ना आम्ही हे काय तोडणार बिडणार नाही, नोटीस काय. तो बोलले ठीक आहे, असं काही नसेल तर आम्हाला लेखी लिहून द्या. नाही नाही तसं देऊ शकत नाही आहे, तुम्ही जर ऐकला नाहीत मोर्चामध्ये यांच्यासोबत सामील झालात तर तुम्हाला उद्या आमच्याशी गाठ आहे, मग आम्ही बघू काय करतो. अशा प्रकारे या बाईला आणि त्याच्या मुलीला धमकी देण्यात आली.
सरकार आमचं आहे बोलले, आम्ही आमच्याकडेच यावं लागेल,
सरकार आमचं अशा, अहो महानगरपालिका बोलते, सरकार आमचं महानगरपालिका बोलते, म्हणजे कुणाच्या म्हणजे याच्यामध्ये सत्ताधाऱ्यांचा हात आहे का हे समजावं.
मग आम्ही तुम्हाला बघून घेऊ.
आता या लोकांकडनं तुम्ही विचार घ्या, कारण महाराष्ट्र सेना या लोकांसाठी न्यायकासाठी आमच्यावरती एखादी केस झाली, या, या लोकांनी कितीदा खोट्या केसेस माझ्यावरती केलेल्या आहेत, काही फरक पडत नाही मला. आणि हे बघा, तीस तारखेच्या तीस दिवसाची ही नोटीस दिलेली गेलेली, ही कधी दिले? सव्वीस तारखेला, तीस दिवसाची, तीस दिवसाची बघा थर्टी डे इथे दिले बघा, ते मी इंग्लिशमध्ये कुणाला वाचता येईल नाही येईल माहिती नाही.
तीस दिवस, थर्टी डेज इकडे दिलाय,
तीस त्यानंतर सव्वीस तारखेला
सोसायटीची प्रक्रिया अशी आहे सर की आज अ, आम्हाला नोटिसा मिळतात आहे. पहिला सात दिवस, मग पहिला तीस दिवस, मग सात दिवस. तर आम्ही एवढ्या टा कमी पिरियडमध्ये कुठल्या आणि चाळीत कुठल्या ह्याच्यामध्ये सी वन येतो ते मला सांगा. कुठला कायदा आहे की सी व चाळीला सी वनमध्ये तुम्ही टाकताय, मग कुणाच्या अंडर तुम्ही ही कामं करताय? आज हे गव्हर्नमेंटच असं चोरीपणा करतंय तर आम्ही कोणाकडे जायचं मदत मागायला? तुम्ही ते सांगा आम्हाला. बस एवढंच आहे मला विनंती, आम्हाला न्याय मिळावा बस. हे सरकारला आणि राजसाहेबांना पण माझी एक विनंती आहे की आम्हाला तुम्ही ह्याच्याकडून न्याय निवडून द्या, न्याय द्या. आम्ही गरीब माणसं आहेत, आम्ही रोज कमवून खाणारी माणसं आहेत, आमच्याकडे एवढा वेळ नाही. आज पंधरा दिवस झालं जशी नोटीस आली, आम्ही कुणी वेळेवर खात नाही, रात्री दोन दोन तीन तीन वाजता झोपतोय सर. कुठल्याही कुणा आज सगळी लोक घरी राहिलेत घरातून. आज पाचशे रुपये पगार असेल, आज आमचा पाचशे रुपये पगार आम्हाला नाही भेटणार सर. हे नुकसान आम्ही कुणासाठी तर ह्या सरकार बी एम सीसाठी करतोय. का करतोय? हे असे जे भ्रष्टाचारी माणसं आहेत, जे जगताप सारखे, जे पैसे ते काय भ्रष्ट केलाय तो त्यांना माहिती आहे, आम्हाला माहित नाही, परमेश्वर जाणतोय. आणि त्यांच्या ज्या अंडर, ज्यांच्या अंडर काम करतात आहे ती लोक, ज्यांना ज्यांचा सपोर्ट आहे ते लोक का त्यांच्या सपोर्ट खाली ती लोक कामं करतात आहे. मग अशा सपोर्टसाठी अशा नेत्यांना पण तुम्ही लगेचच लगेच ताबडतोब ह्याच्यावर तुम्ही काहीतरी निर्णय घ्या बस. आणि आमच्या गरिबासाठी तुम्ही न्याय निवडून द्या. आणि आमचा बाप, आमचा राजसाहेब ठाकरे आज आमच्या पार्टीचा, मी पार्टीत कुठल्याही नाहीये, पण आज आमच्या राजसाहेबाची माणसं आम्हाला आज मदत करायला आलेली आहेत. आम्ही कधी राजसाहेबांना कधी आम्ही वोट दिला नाही, आतापर्यंत आम्ही बीजेपीला वोट दिलेला आहे. आमचं पूर्ण भावसार भुवन, आमचा इराणीवाडी तीन नंबर, पूर्ण भावसार भुवन इराणीवाडी तीन नंबरचं पूर्ण पोर्शन आम्ही बीजेपीला वोट देत आहोत. पण आज आम्हाला एवढं दुःख वाटतंय बीजेपीमधनं निघायला की आम्ही आता ह्याच्या पुढे बीजेपीला कधी कुठल्या पार्टीला कधी मदत करणार नाही, हे मेहरबानी करून सांगते.